ओम शांती. 15 एप्रिल 1984. या मुरलीचं नाव आहे स्नेही सहयोगी शक्तिशाली मुलांच्या तीन अवस्था. बाप दादा स्नेही, सहयोगी आणि शक्तिशाली मुलांना पाहत आहेत. स्नेही मुलांमध्ये पण वेगवेगळे प्रकार आहेत. एक आहे दुसऱ्यांचे श्रेष्ठ जीवन पाहून, दुसऱ्यांचे परिवर्तन पाहून त्यांचा प्रभाव पडल्यामुळे स्नेही बनणे. दुसरे आहे एखाद्या गुणाची, सुखाच्या शांतीची थोडीशी झलक अनुभवली म्हणून स्नेही बनले. तिसरे आहे संगती, शुद्ध आत्म्यांची मदत अनुभव करणाऱ्या स्नेही आत्मा. चौथे आहे परमात्म स्नेही आत्मा. स्नेही सगळेच आहेत पण नंबर आहेत. योग्य स्नेही म्हणजे बाबांना योग्य रीतीने समजून स्नेही बनणे. अशाच प्रकारे सहयोगी आत्म्यांमध्येही वेगवेगळे प्रकारचे सहयोगी आहेत. एक भक्तीच्या संस्कारांप्रमाणे सहयोगी, चांगली जागा आहे, चांगल्या जीवनवाले आहे, चांगल्या जागेवर केल्याने चांगले फळ मिळते, याच आधारावर, याच आकर्षणाने सहयोगी बनणे. म्हणजे आपले थोडेफार तन मन धन लावणे. दुसरे आहेत ज्ञान वा योगच्या धारणाद्वारा काही फळ मिळाले पाहिजे या आधारावर सहयोगी बनणे. तिसरे आहे एक बाबा, दुसरा कोणी नाही. एकच बाप आहे, एकच सर्व प्राप्तीचे स्थान आहे. बाबांचे कार्य ते माझे कार्य, असे माझा बाप, माझे घर, माझे कार्य, श्रेष्ठ ईश्वरीय कार्य समजून नेहमीसाठी सहयोगी बनणे.
असेच शक्तिशाली आत्मा, यातही वेगवेगळ्या स्टेजेस आहेत. फक्त ज्ञानाच्या आधारावर जाणणारे की मी आत्मा शक्ती स्वरूप आहे, सर्वशक्तिमान बापाची संतान आहे, हे माहीत असल्यामुळे शक्तिशाली स्थितीमध्ये स्थित होण्याचा प्रयत्न करतात. फक्त जाणतात म्हणून जोपर्यंत स्मृतीमध्ये असते की मी शक्तिशाली आहे तोपर्यंतच शक्तीचा अनुभव होतो. मायाचा थोडा जरी प्रभाव पडला तरी ज्ञानाचा विसर पडतो. दुसरे आहे ज्ञानाचे चिंतन करणारे, वर्णनही करतात, दुसऱ्यांना शक्तीच्या गोष्टी ऐकवतात. त्याचवेळी सेवेचे फळ मिळाल्यामुळे थोडा वेळ स्वतःला शक्तिशाली अनुभव करतात. तिसरे आहेत नेहमी शक्तिशाली आत्मा आहे. फक्त चिंतन आणि वर्णन नाही करत, तर मास्टर सर्वशक्तिवान स्वरूप बनून जातात. स्वरूप बनणे म्हणजे समर्थ बनणे. त्यांचे प्रत्येक पाऊल, प्रत्येक कर्म शक्तिशाली असतात. स्मृती स्वरूप आहे म्हणून नेहमी शक्तिशाली स्थिती आहे. शक्तिशाली आत्मा नेहमी स्वतःला सर्वशक्तिवान बाबांच्या सोबत असण्याचा अनुभव करेल आणि नेहमी श्रीमतचा हात छत्रछायाच्या रूपाने त्यांना अनुभव होईल. शक्तिशाली आत्मा नेहमी दृढताच्या चाबीचे अधिकारी असल्यामुळे सफलताच्या खजिन्याचे मालिक अनुभव करतील. नेहमी सर्व प्राप्तीच्या झोक्यांमध्ये झुलत राहतील. नेहमी आपल्या श्रेष्ठ भाग्याचे मनाचे गीत गात राहतील. नेहमी रुहानी नशा असल्यामुळे पुराणी दुनियेच्या आकर्षणच्या पलीकडे सहजच राहतील. मेहनत करावी लागणार नाही.
शक्तिशाली आत्माचे प्रत्येक कर्म, बोल सहज सेवा करत राहीन. स्वपरिवर्तन वा विश्वपरिवर्तन शक्तिशाली असल्यामुळे सफलता झालेलीच आहे हा अनुभव नेहमी राहील. कोणत्याही कार्यात काय करावं, काय होईल हे संकल्पातही येणार नाही. सफलताची माळ नेहमी गळ्यात असेल. विजयी आहे, विजय माळेत आहे, विजय माझा जन्मसिद्ध अधिकार आहे, हा अटल निश्चय नेहमी राहील. बापदादा म्हणतात, शक्तिशाली आत्मा कमी आहेत. स्नेही सहयोगी यातही वेगवेगळ्या प्रकारचे जास्त आहेत. शक्तिशाली बना. संगमयुगच्या श्रेष्ठ सुखाचा अनुभव करा. फक्त जाणणारे नाही तर मिळवणारे बना. बाबांच्या घरी पोहोचले हे पाहून बापदादा खुश होतात. तुमचा आनंदही कायम राहू द्या. मधुबनपर्यंत नाही, पूर्ण संगमयुगातच आनंदी राहा. बापदादा म्हणतात, 3 फूट नाही तर 2 फूट जागा तर मिळाली तरी आपलं घर, दाताचे घर आवडते ना? भक्ती मार्गातील यात्रांपेक्षा तर चांगले आहे ना? छत्रछायेच्या आत पोहोचले, प्रेमाच्या पालनामध्ये आले, यज्ञाच्या श्रेष्ठ धर्तीवर पोहोचले. यज्ञाच्या प्रसादाचा अधिकारी बनणे याला खूप महत्त्व आहे. बापदादा म्हणतात, पंजाबमध्ये सत्संग आणि अमृतवेलेला खूप महत्त्व आहे. अंधकार संपवणारे दाता बनले ना. एक बल, एक भरोसा, यामुळे नेहमी उन्नती होत राहील. नेहमी एका बापाचे आहोत, एका बापाच्या श्रीमतनेच चालायचे आहे हे लक्षात ठेवा.
श्रेष्ठ ज्ञानस्वरूप बनण्याचा अनुभव करा. महान योगी बनण्याचा अनुभव करा. ज्ञानाचा गहन अभ्यास करा. एकाग्र बुद्धी बना. जिथे एकाग्रता आहे तिथे सर्व प्राप्तींचा अनुभव आहे. अविनाशी प्राप्ती करा. विनाशी गोष्टींकडे आकर्षित होऊ नका. नेहमी स्वतःला अविनाशी खजिन्याचा मालिक समजून बेहदमध्ये या. बेहदचा मजा आणि हदच्या आकर्षणचा मजा यात रात्र दिवसासारखा फरक आहे. वर्तमान काळात बेहदचा मजा अनुभवलाच पाहिजे. वर्तमान आणि भविष्य दोन्हीही श्रेष्ठ बनवा. ओम शांती.